नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गृहप्रवेश स्पेशल नवनवीन असे सुंदर उखाणे. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या वेळी. नवी नवी साडी आणणारे हौशी, नवी नवी साडी आणणारे हौशी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. कोल्हापूरचा प्रसिद्ध दागिना आहे कोल्हापूरचा साज, कोल्हापूरचा प्रसिद्ध दागिना आहे कोल्हापूरचा साज, रावांचं नाव घेते गृहप्रवेश आहे आज. आहे मी प्रेम नाही करणार कुणाचा द्वेष, आहे मी प्रेम नाही करणार कुणाचा द्वेष, रावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश. जमले आहेत सगळे स्वागतासाठी, जमले आहेत सगळे स्वागतासाठी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशासाठी. चांदीच्या ताटात होती केळी, चांदीच्या ताटात होती केळी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या वेळी. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, रावांचं नाव घेते खास गृहप्रवेशासाठी. देवीला शिवली जरी काठाची चोळी, देवीला शिवली जरी काठाची चोळी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या वेळी. देवांमध्ये श्रेष्ठ देव ब्रह्मा विष्णू महेश, देवांमध्ये श्रेष्ठ देव ब्रह्मा विष्णू महेश, रावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश. प्रेमाने वाढवले संस्कारांनी घडवले, प्रेमाने वाढवले संस्कारांनी घडवले, रावांचं नाव घ्यायला मला तुम्ही सर्वांनी अडवले. बरं का मैत्रिणींनो, तुम्हाला जर आपला ह्या गृहप्रवेश स्पेशल व्हिडिओ आवडला असेल ना, तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.